मित्रांनो, हे क्लाउड सीड कंपनीची योगी टोमॅटोची जात आहे. ही योगी 35 नंबरची जात आहे. तर याच्याबद्दल आपण पाहू की याचे जे प्लॉट आहे, सध्या आपण बारामतीच्या कृषी प्रदर्शनमध्ये आहोत आणि हा योगीचा प्लॉट आहे. याची हाईट पहा आणि हे एकदम हार्वेस्टिंग आलेला प्लॉट आहे. याची जी शेप आहे, जो साईज आहे, हा जो कलर आहे, हा एकदम लाल होत नाही. एकदम लाल न झाल्याचे फायदे काय होतात की मार्केटला नेईपर्यंत हे खराब होत नाही. याची किपिंग जी आहे एकदम कडक आहे. हे पहा, एकदम कडक आहे आणि मार्केटला ह्याला आपण नेऊ शकतो. एकरी जवळपास 55 टनापर्यंत उत्पन्न निघतं असं कंपनीचं म्हणणं आहे आणि हे सगळं प्लॉट पाहिल्यानंतर आपल्याला ते खरं वाटतं. हे आतमध्ये पूर्ण माल आहे, हे पूर्ण भरीव आहे आतमध्ये.
सगळे हे आता आतमध्ये सगळी सरसकट आहे. जाऊन या, फक्त जायला ऍक्च्युली अलाउड नाही आम्हाला.
हे पहा, आतमध्ये सुद्धा भरपूर माल आहे. हे पहा, पूर्ण भरीव आहे, पाण्याने झाकलेला आहे एकदम पानं. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कसली अडचण येणार नाही. तसा हा थंडीमध्ये लावलेला प्लॉट आहे, पण हा उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालणार आहे.